नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेला सुरुवात केली, त्यावेळी सरकारच्या तिजोरीमध्ये निधी होता. मात्र आता तिजोरीतील पैसे संपत चालले आहेत. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांना निकष लावण्यात येत असल्याचे सांगत सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महायुती सरकारला घरचा आहेर दिला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी निवृत्तीनंतर अवघ्या 2 महिन्यातच मोठी जबाबदारी मिळवली. पंतप्रधानांचे प्रधान सचिव 2 म्हणून शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठी भाषा विद्यापीठ स्थापनेचे केवळ सोपस्कार नकोत, तर या विद्यापीठाला पुरेसा निधी आणि आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावे अशी मागणी करणारा ठराव 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या रविवारी होणाऱ्या खुल्या अधिवेशनात करण्यात येणार आहे. रिपब्लिकन गव्हर्नर्स असोसिएशनमधील आपल्या भाषणात डोनाल्ड ट्रम्प यांनी बांगलादेशात राजकीय स्थिती बदलण्यासाठी एका फर्मला 2.9 कोटी डॉलर्स निधी दिल्यावरून टीका केली आहे. राज्य शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. या मध्यान्ह भोजनात पोषक तत्वांचा समावेश असावा असा नियम असून गेल्या काही दिवसांपासून या पोषण आहारातून अंडी गायब झाली आहेत. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला अंडी पाठवून निषेध व्यक्त केला होता. यानंतर हे प्रकरण चांगलेच चर्चेत आले आहे. आता मध्यान्ह भोजनात पुन्हा अंडी सुरू करण्याबाबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मोठे संकेत दिले आहेत. कर्नाटक नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चालकाला मारहाण करत तोंडाला काळं फासलं. एसटी महामंडळाच्या चालकाला कन्नड येतं का अशी विचारणा करत त्यांना मारहाण करण्यात आली. कर्नाटकमध्ये महाराष्ट्र एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणारी वाहतूक थांबवलेली आहे. उत्तर प्रदेशातील वाराणसी गोरखपूर महामार्गावर शुक्रवारी कार आणि रस्त्यावर उभा असलेल्या ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. सदर अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये खासदार पप्पू यादव यांच्या भाचीचाही समावेश असल्याचं समोर आलं आहे. खासदार पप्पू यादव यांची भाची तिच्या कुटुंबासह कुंभमेळ्यावरून परतताना हा अपघात झाला. भाचीच्या निधनाची बातमी ऐकताच खासदार पप्पू यादव यांना अश्रू अनावर झाले. पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर असलेल्या आंबेनेळी घाटात शनिवारी दुपारी 1:45च्या सुमारास सहल घेऊन आलेल्या एसटी बसचा मोठा अपघात सुदैवाने बचावला. विद्यार्थ्यांना आपत्कालीन दरवाजातून तातडीने सुरक्षित बाहेर काढण्यात आल्याने हा अपघात टळला. ICC स्पर्धेतील सर्वात मोठी लढत भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात खेळवला जाणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी 2025 मधील 5वा सामना कट्टर प्रतिस्पर्धी संघामध्ये आज 23 फेब्रुवारी रविवारी दुबईत होत आहे. दोन्ही संघ या लढतीत सज्ज झाले आहेत.
लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कामगिरी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर मांडण्यात आली आहे. विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला छावा सिनेमा 14 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या सिनेमाने ओपनिंग डेलाच बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली होती. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.